It's too delicious. तुम्ही एकदा हे ट्राय करूनच बघा.
लय भारी कडक.
नमस्कार मंडळी, आज आपण चिकन 65 कसं बनवायचं ते पाहणार आहोत. पण आज जे आपण चिकन 65 बनवणार आहोत ते जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार आहोत. म्हणजेच आज मी तुम्हाला 3 किलो चिकनचं 65 कसं बनवायचं ते दाखवणार आहे. ह्या आधीसुद्धा मी चिकन 65ची रेसिपी टाकली होती, तर त्याखाली मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की जास्त क्वांटिटीमध्ये कशी बनवायची ते दाखवा म्हणून. तर आज ही खास रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला साहित्य जे वापरणार आहे त्याचं वजनी प्रमाण त्यासोबतच वाटीच्या प्रमाणात सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता पहा. तर चिकन 65 बनवण्यासाठी इथे मी 3 किलो चिकन जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण मॅरिनेशनची तयारी करून घेऊयात. तर इथे मी अंडी घेतलेली आहेत. सर्वात आधी आपण ह्याच्यामध्ये अंडी फोडून घेऊयात. तर साधारण 5 अंडी जी आहेत ती आपल्याला लागणार आहेत, तर ती फोडून घेऊयात. तर इथे 5 अंडी जी आहेत ती मी फोडून घेतलेली आहेत. आता इथे अंडी जर तुमची मोठी असतील तर 5 पुरेशी होतात, पण लहान अंड असेल तर आपण इथे 6 अंडी वापरायची आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना बाकीचे मसाले घालूयात. तर इथे मिरची पावडर घेतली आहे, तर ती घालत आहे. साधारण एक 2.5 चमचे इतकी मिरची पावडर मी घातलेली आहे. ही जास्त तिखट नाही आहे, अगदी मध्यम तिखट आहेत. मी 2.5 चमचे घातलेली आहे. त्यासोबतच इथे गरम मसाला घेतलेला आहे, तो घालत आहे. हा साधारणपणे 1 चमचा इतका गरम मसाला आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 10 ग्रॅम आहे. त्यानंतर इथे मैदा आहे, तो घालत आहे. इथे 1.5 वाटी जो आहे तो मी मैदा घेतलेला आहे. तर इथे ही वाटी जी आहे ह्या वाटीने मी मोजून घेतलेला आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम मैदा जो आहे तो घेतलेला आहे. आणि त्याच वाटीने मोजून कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेतलेला आहे, 150 ग्रॅम, 1.5 वाटी कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर मीठ जे आहे ते 70 ग्रॅम मीठ आहे, मोजून घेतलेलं आहे मी. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालत आहे आलं लसूण पेस्ट. तर आलं लसूण पेस्ट जी आहे ती 100 ग्रॅम इतकी आलं लसूण पेस्ट जी आहे ती आपण इथे घालत आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालत आहे कढीपत्ता. तर इथे मी चिरून घेतलेला आहे बारीक असा कढीपत्ता. कढीपत्त्याने आहे ना 65ला खूप छान फ्लेवर जो आहे तो येतो. तर साधारण अर्धी वाटी कढीपत्ता मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे.
त्यानंतर आपल्या 65ला छान रंग यावा, अगदी बाहेर गाड्यावर भेटतं की नाही त्या पद्धतीचं व्हावं म्हणून मी इथे हा फूड कलर घेतलेला आहे. ऑरेंज रेड कलर भेटतो तो घेतलेला आहे, तो घालत आहे. अगदी पाव चमचा इतका रंग घेतलेला आहे तो घालत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा नाही घातलात तरीही चालेल. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर चिकनसाठीचं जे मॅरिनेशन आहे ते आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सगळं. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊयात आणि व्यवस्थित चिकनला लागेल अशा पद्धतीने आपण मिक्स करूयात. आणि इथे मी चिकनचे पीस जे आहेत ते नेहमी घेतो तसेच घेतलेले आहेत, काही बोनलेस वगैरे घेतलेलं नाही आहे. तुम्हाला जर बोनलेस हवं असेल बोनलेस पीस घेतले तरीही चालतील. तर चिकन जे आहे ते मिक्स करून घेऊयात आपण. चिकनला प्रत्येक तुकड्याला व्यवस्थित आपलं मॅरिनेशन जे आहे ते लागलं पाहिजे, अशा पद्धतीनेच मिक्स करायचं. आपलं मॅरिनेशन जे आहे ते चिकनला व्यवस्थित लावून झालेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर कमीत कमी एक 2-3 तासासाठी तुम्ही हे बाजूला ठेवून द्या, म्हणजे ते मसाले जे आहेत ना ते छान चिकनमध्ये मुरतात. पण तुम्हाला जर घाई असेल आणि गडबड असेल, इतका वेळ ठेवणं शक्य नसेल तर कमीत कमी अर्धा तास तरी हे असंच ठेवून द्या आणि अर्धा तासाने तळायला घेतलं तरीही चालेल. आपण हे बाजूला ठेवून देऊयात आता. तर साधारणपणे आपण तासभरासाठी हे चिकन जे आहे ते मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं. आता आपण पाहूयात. तर इथे आपलं चिकन जे आहे ते छान असं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण हे तळून घेऊयात. तर चिकन 65 तळण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे तळून घेऊयात. तेल जे आहे ते आपल्याला चिकनचे तुकडे टाकताना चांगलं गरम पाहिजे, म्हणजे आपलं 65 छान असं कुरकुरीत होतं. आणि एक एक पीस असं सोडायचं आहे. आता आपण हे हलवून घेऊयात आणि मध्यम आचेवर आपल्याला हे चिकन 65 जे आहे ते तळून घ्यायचं आहे. आपण ज्यावेळी चिकन सोडतो ना त्यावेळी गॅस फास्ट ठेवायचा, म्हणजे टेम्परेचर जे आहे ते मेंटेन राहतं. आणि नंतर चिकन सोडल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे.
तर इथं आपलं चिकन 65 जे आहे ते आता जवळजवळ तळत आलेलं आहे. आणखीन 1-2 मिनटं फक्त आपण तळूयात. पण त्यात आहे ना मी कढीपत्त्याची काही पानं घालते. तर हे काही कंपल्सरी नाही आहे, ह्याने छान मला गार्निशिंगसाठी नंतर लागणार आहेत म्हणून मी ह्याच्यामध्ये ती कढीपत्त्याची पानं टाकते. कढीपत्त्याने काय होतं की चिकन 65ला फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळेच आधीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता जो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे. तर इथे आपलं हे चिकन जे आहे ते व्यवस्थित तळून झालेलं आहे, काढून घेऊयात आपण. चिकन व्यवस्थित तळलं गेलं आहे हे कसं ओळखायचं, तर आपण ज्यावेळी चिकन तेलामध्ये टाकलं होतं ना तेव्हा खूप असे जास्त बुडबुडे होते. आता बुडबुडे कमी झालेले आहेत आणि कलरही आपला बघू शकता खूप छान रंग आलेला आहे. ते आपण काढून घेऊयात. आणि एकदम जास्त पण तळू नका, नाहीतर काय होतं एकदम सगळं मॉइश्चर जर ह्याच्यातलं उडून गेलं ना चिकनमधलं की मग ते खाताना आहे ना असं एकदम वातड वातड लागतं आणि अजिबात छान लागत नाही. आपण हे टिश्यू टाकलेलं एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण सर्व चिकन जे आहे ते तळून घेऊयात. तर इथे आपलं सर्व चिकन जे आहे ते तळून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप छान असं तळलं गेलेलं आहे. हे मी तुम्हाला तोडून दाखवते, हे बघा मस्त असं आतपर्यंत शिजलेलं आहे छान. आणि वरून आपण जे कॉर्नफ्लॉवर लावलेलं आहे ना त्याचं कोटिंगसुद्धा खूप सुंदर आलेलं आहे. तर इथे आपलं चिकन 65 जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे आणि आज आमच्या घरी आमचे फॅमिली फ्रेंड्स आलेले आहेत, तर त्यांना मी हे सर्व करते. त्यांचा आपण फीडबॅक घेऊया की ते कसं झालं आहे ते. तर आता आपण सगळ्यांना सर्व केलेलं आहे आणि आपण फीडबॅक घेऊयात कोणाला कसं वाटतंय ते. कसं झालंय?
It's too good. खूप मस्त झालंय.
खूप यमी झालं आहे, खूपच छान. तुम्ही नक्की ट्राय करा.
एकदम भारी झालेला आहे. टेस्ट खूप चांगली आहे.
खूप छान झालेले आहे.
It's too delicious. तुम्ही एकदा हे ट्राय करूनच बघा.
लय भारी, कडक.
आता एवढं सगळ्यांनी बोललं, मला काय बोलायचं आहे?
तर तुम्ही हे असं नुसतं सुद्धा खाऊ शकता, पण ह्याच्यावर तुम्ही सर्व करताना थोडंसं वरून चाट मसाला आणि लिंबू पिळून दिलात ना की जबरदस्त लागतं. तुम्ही तशाही पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि तुम्हीही करून बघा. जे जे प्रमाण दिलेलं आहे ते परफेक्ट प्रमाण आहे आणि त्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेलं आहे आणि प्रमाण हे वजनी आणि वाटी ह्या दोन्हीचं प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे नक्की करून पहा. आणि तुम्हाला अशा पद्धतीच्या आणखीन परफेक्ट प्रमाणासहित कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला आजची ही आखाड स्पेशल मस्त अशी रेसिपी कशी वाटली? पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.